सुरुवातीला एक ब्रेकिंग बातमी समोर येते. मुख्यमंत्री eknathshinde अगदी थोड्याच वेळात ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जात महेश गायकवाड यांची भेट घेणार आहेत. मुख्यमंत्री eknathshinde येणार यासाठी आता हॉस्पिटल बाहेर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. तर आपण पाहतोय ulhasnagarमध्ये काल मोठी घटना घडलेली होती, गोळीबार झालेला होता आणि या संदर्भात मुख्यमंत्री eknathshinde थोड्याच वेळात ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जात शिंदे गटाच्या महेश गायकवाड यांची भेट घेणार आहेत. मुख्यमंत्री येणार असल्यामुळे आता हॉस्पिटल बाहेर मोठा पोलीस बंदोबस्त हा वाढवण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री eknathshinde अगदी थोड्याच वेळात ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जात महेश गायकवाड यांची भेट घेणार आहेत. महेश गायकवाड हे व्हेंटिलेटरवर असल्याची माहिती समोर येते आणि या संदर्भातली अधिकची माहिती आपल्याला विनय म्हात्रे देत आहेत. विनय, काय अपडेट्स आहेत? अगदी थोड्याच वेळात मुख्यमंत्री eknathshinde ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जाणार आहेत आणि याच संदर्भात सध्या पोलीस बंदोबस्त देखील वाढवण्यात आला आहे.
हो, नक्कीच आपण पाहिलं की काल ही घटना जेव्हा 10-10:30 वाजता घडली त्याच्यानंतर महेश गायकवाड आणि त्याचे आणखी जोडीदार राहुल पाटील या दोघांना ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जेव्हा आणलं होतं त्यानंतर उपचार सुरू असतानाच खासदार श्रीकांत शिंदे हे रात्री पण होते आणि आता पण होते. आता सध्याही ते उपस्थित ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये आहे आणि आता 4 वाजता मुख्यमंत्री eknathshinde हे ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये आता पोहोचणार आहेत आणि ते एकंदरीत दोन्ही महेश गायकवाड आणि राहुल पाटील या दोघांची चौकशी करणार आहेत, त्यांना पाहिले जाणार. त्याचबरोबर डॉक्टरांशी देखील ते बोलणार आहेत, कारण ज्या परिस्थितीत एकूण 6 गोळ्या या दोघांच्या शरीरातून काढले, छाती पोटातून अशा 6 गोळ्या काढलेल्या आहेत आणि त्यानंतर मात्र आता डॉक्टरांचं जे म्हणणं आहे की आता जो धोका होता तो टळलेला आहे, मात्र डॉक्टर त्यांच्यावरती उपचार पूर्णपणे सुरू आहेत आणि तेच चौकशीसाठी स्वतः मुख्यमंत्री eknathshinde जे आता.
नक्कीच, त्यामुळे थोड्याच वेळात मुख्यमंत्री eknathshinde दाखल होणार आहेत. धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.